हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. छान अशी आपली सकाळची सुरुवात छान झालेली आहे. पूजानी अशी माझी छान सुरुवात होते. तर आता पूजा झाल्याच्या नंतर आपला आपला पुढचा प्रयोग प्रोग्राम असतो तो म्हणजे स्वयंपाकाचा. तर आता मी अशी मटकीची भाजी बनवणार आहे. अशी माझ्या पद्धतीने साध्या सोप्या तुमच्यासोबत म्हटलं थोडीशी शेअर करावी. तर अशी मटकी घेतली आणि स्वच्छ मोड आलेली मटकी आहे, स्वच्छ धुवून घेतली. एक छोटासा कांदा कट केला बारीक असा आणि एक टोमॅटो कट केला आणि तेल टाकलं, थोडंसं जिरे मोहरी टाकली आणि कांदा टाकला. चा छान असा लालसर थोडासा कांदा झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकणार आहे टोमॅटो आणि टोमॅटोही छान असं आपण परतून घ्यायचा आणि असा एकदम मऊ होईपर्यंत छान असा टोमॅटो परतून घेतला. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचे ते म्हणजे आपले, तुम्ही पाहू शकता किती छान असं परतून झालेलं आहे टोमॅटो, असं गाळगाळ झालेलं आहे. तर असंच करून घ्यायचं. त्यामध्ये नंतर मी टाकणार आहे ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली मटकी, मोड आलेली छान अशी मटकी आहे आपली. आणि नंतर त्याच्यामध्येच टाकणार आहे मी, तेलामध्येच मटकी टाकलेली आहे, त्या कांदा टोमॅटो टाकलेलं त्याच्यामध्येच कोथिंबीरचं मीठ टाकलं, काळा मसाला टाकला, थोडीशी हळद टाकली आणि छान आपलं सर्व एकत्र मिक्स करून घेतलं आणि कोमट पाणी त्या मटकीमध्ये असं टाकून दिलेलं आहे आणि छान असं शिजू द्यायचं आहे. आणि साईडला मी आता शिजण्यासाठी मटकीची भाजी साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत मी इथे मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे, तोपर्यंत पीठ मळूनही ठेवलेलं आहे. इकडे आपली भाजी ही मटकीची शिजत आहे मंद गॅसवरती. तोपर्यंत इकडे मी मट आपली मेथीची भाजी स्वच्छ निवडून आणि धुवून झालेली आहे आणि कट करूनही घेतली आहे. मी अशी मेथीची भाजी बनवते. तेल टाकलं आणि लसूण ओबडधोबड असा ठेचून टाकायचा. लालसर लसूण झाला की त्यामध्ये आपली मेथी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली अशी स्वच्छ अशी हिरवीगार फ्रेश अशी मेथी टाकायची. आणि आज मी याच्यामध्ये डाळ वगैरे काही टाकणार नाही, कारण आज कडधान्याची भाजी आहे सोबत, त्यामुळे मी आज याच्यामध्ये डाळ टाकणार नाही. नाहीतर मी डाळ टाकते, मुगाची असेल किंवा मसुरीची डाळ असेल. तुम्हाला कुठली डाळ आवडते मेथीच्या भाजीमध्ये, की अशीच करता बिगर डाळीची, तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशी छान आपली मेथी परतून झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपले जाणार आहे ते लाल तिखट, हिरवी मिरचीची पण खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हिरवी मिरची पण अशी ठेचून टाकायची, मस्त लागते. पण अहोंना माझ्या हिरव्या मिरचीचे नाही आवडत, म्हणून मी लाल तिखट मीठ टाकलं आणि थोडीशी हळद टाकली आणि जाडसर असं भरपूर शेंगदाण्याचं कूट टाकलं, कारण शेंगदाण्याच्या कुटाने एक छान टेस्ट येते मेथीच्या भाजीला. जेवढी पालेभाज्यांना जेवढं शेंगदाण्याचं कूट असेल ना तेवढी छान भाजी लागते. अशी छान मी तेलात अशीच परतून घेतली, बिलकुल पाण्याचा अजिबात इथे वापर केलेला नाही, कारण पाणी टाकलं की भाजी इतकी छान लागत नाही. तर अशीच मला खावीशी वाटत होती, म्हटलं बिगर डाळीचीच करायची आज, कारण कडधान्याची भाजी आहे म्हणून. अशी छान आपली मेथी झालेली आहे आणि आपली मेथी झाल्याच्या नंतर तयार इथे नंतर आपलं भाज्या वगैरे मी अशा साईडला धुवून ठेवलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आपलं जेवण वगैरे झालं तर एक माझं मेशोवर आत्ता सध्या पार्सल एक आलेलं आहे, तर जर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावे. तर हे पार्सल काय आहे तर तुम्ही पहा, पुढे दाखवतेच आहे मी तुम्हाला. तर ही आहे सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली खूप छान अशी साडी आहे, खूप सुंदर साडी. आता मला खूप आवडली होती, सगळीकडेच आता खूप व्हायरल साडी आहे ही, ट्रेंडिंगमध्ये आहे, इन्स्टावर तर खूपच आहे. तर म्हटलं चला आपण ही एक घ्यावी ही साडी, म्हणून मी ऑर्डर केली. तर कशी आली आहे ही क्वालिटी आपण आता पाहूयात, कारण सर्वांकडेच आहे. मला ही मोह आवरला नाही ही साडी घेण्याचा. आणि सध्या हा कलर गोल्डन कलर खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि खूप छान सध्या सगळ्यांच्या अंगावरती दिसते ही साडी, सर्वांनी नेसलेली खूप भारी वाटत होतं. म्हटलं चला आपण ही मागवून पाहूयात तर कशी आहे साडी. तर खूप छान साडी आहे, तुम्ही पाहू शकता. इतकी छान क्वालिटी आलेली आहे, ज्या प्राईजच्या मानाने खूप सुंदर क्वालिटी आलेली आहे. आणि असं धूपछाव कलर आहे साडीचा, गोल्डन कलरमध्ये ही साडी आहे, खूप मस्त सूत आहे, एकदम अशी सिल्की शायनी साडी आहे. आणि ह्याची लेस पण खूप सुंदर आहे साडीची आणि एक कपडा तर खूप छान आहे, एकदम सिल्की सिल्की साडी आहे. मला खूप साडी आवडलेली आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे. याच्यामध्ये थोडासा वेगळा दिसतो, प्रत्यक्षात वेगळा, कारण असं धूपछाव कलर म्हटलं की असं कलर दिसतोच. आणि याचे रिव्ह्यू पाहूनच मी साडी मागवलेली आहे, तुम्हीही रिव्ह्यू पाहू शकता, किती छान रिव्ह्यू आहेत ह्या साडीचे. बऱ्याच जणांनी परचेस केलेली आहे ही साडी, खूप सुंदर आहे. तर नंतर मी माझ्या मुलींसाठी पण ड्रेस मागवलेले आहेत, तर तेही म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावे. तर दीदीसाठी मी वन पीस मागवलेला आहे, ब्लॅक अँड व्हाईट असा ऑफ व्हाईट आहे, पूर्ण व्हाईट खालचं नाही आहे, तर ऑफ व्हाईट आहे. आणि तर चला हे पण मी रिव्ह्यू पाहूनच मागवले आहे, तर छान आहे म्हणून म्हटलं चला आता तुमच्यासोबतच मी ओपनिंग करत आहे की खूप छान आहे. हा पण वन पीस खूप सुंदर आलेला आहे आणि तिला एकदम परफेक्ट बसला आहे, प्राईजच्या मानाने छान आहे. आणि याला असा सुंदर असा बेल्ट पण आहे बरं का, तर तुम्हालाही हवा असेल तर तुम्ही मागवू शकता, खूप छान आहे. याचेही तुम्ही रिव्ह्यू पाहू शकता, खूप छान रिव्ह्यू आहेत आणि खूप सर्वांनीच असे मागवलेले आहे. आणि मी रिव्ह्यू असेल छान असेल तरच मागवते. नंतर मी सिद्धीसाठी मागवलेला आहे, छोट्या मुलीसाठी माझ्या दुसरा एक ड्रेस तिच्यासाठी मागवलेला आहे, तर तोही ड्रेस आला आहे, मरून कलरचा आहे तो पण, आणि तो पण मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तुमच्यासमोरच ओपनिंग सुरू आहे. तर हा ड्रेस पण खूप सुंदर आहे, याच्यामध्ये भरपूर कलर आहेत बरं का, आणि तुम्हाला कुठला पाहिजे असेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर चूज करू शकता. तर तिला मरून घ्यायचा होता म्हणून मी हा मरून कलर घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता खूप छान ड्रेस आलेला आहे हा पण.
तिला एक्स्ट्रा स्मॉल साईजचा मी घेतलेला आहे. भरपूर साईज पण आहेत आणि भरपूर कलर पण अवेलेबल आहेत यामध्ये. तुम्ही पाहू शकता रिव्ह्यू पण. मी घेताना रेट थोडीशी जास्त होती, पण आता कमी झाले आहे. आणि साडीचीही आणि वन पीसचीही आणि ह्या ड्रेसचीही मी घेताना थोडीशी रेट जास्त होते, पण आता कमी झालेले आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही घेऊ शकता. किती कलर आणि किती रिव्ह्यू आहेत तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला शेअर केलेलंच आहे. खूप सुंदर ड्रेस आलेला आहे आणि माझ्या मुलीलाही खूप आवडलेला आहे. तर असा होता आजचा आपला व्हिडिओ. आणि संध्याकाळी मग आपली कामं आवरल्याच्या नंतर तर म्हटलं चला आता साबुदाण्याचे पापड करावे, साबुदाणा आणि बटाटा. तर मी रात्री असा एक दीड डब्बा असा साबुदाणा रात्री भिजत घातला आहे आणि छान अशा आपण साबुदाण्याचे पापड करणार आहोत, पळी पापड. तर आता रात्रीच मी आज साबुदाणा भिजत टाकलेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असं स्वच्छ दोन वेळा मी साबुदाणा धुवून घेतलेला आहे आणि सकाळी आपण याचे पळी पापड करणार आहोत. तर असा आहे व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर.